सर्वप्रथम बळीराजा चषक याच्या निमित्ताने जमलेले आणि समोर बसलेले आमची सगळी ज्येष्ठ मंडळी गॅलरीमध्ये बसून आज आपण या स्पर्धेचा आनंद घेऊन राहिलेले आहात. एक वेगळा अनुभव आपल्या भागामध्ये सगळ्यांना येत आहे. मी तिवळी वासियांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्यांनी दुसऱ्यांदा हा मान स्पर्धेचा मिळवला. चांगल्या पद्धतीने इथे आयोजन झालं. मी सर्वप्रथम या स्पर्धेसाठी ज्यांनी आपलं शेत उपलब्ध करून दिलं त्यांचे सुद्धा आभार व्यक्त करतो. ज्यांनी पार्किंगसाठी आपलं शेत उपलब्ध करून दिलं त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. सगळे तिवळीवासियांनी एकत्रितपणे हे जे आयोजन करण्याचा गोवर्धन पर्वत उचलण्याची किमया केली, ही आम्हा सगळ्यांसाठी अभिमानास्पद गोष्ट आहे. तिवळीवासियांना सांगू इच्छितो, तुमच्या एकत्रित प्रयत्नामुळेच हे सगळं घडू शकलं. अण्णांनी सांगितलं की आपल्या ग्रामीण भागापासून तर मुंबईपर्यंत, म्हणजे चांद्यापासून तर बांद्यापर्यंत आज संघ आपल्या समोर काल असेल, आज असेल, उद्या असेल, हे 3 दिवस हा जो आपला कबड्डीचा खेळ आहे, मैदानी आहे, मर्दानी आहे, मातीतला खेळ आहे आणि आपण सुद्धा सगळे मातीतच काम करणारी शेतकरी कष्टकरी मंडळी आहोत. तुमच्या सगळ्यांच्या या 3 दिवसीय कार्यक्रमामध्ये जे कला कौशल्य हे आपले खेळाडू कानाकोपऱ्यातून महाराष्ट्रातून आलेले आहेत ते आपल्या समोर दाखवणार आहेत. भारतातले सुद्धा काही चांगले कबड्डीपटू हे आपल्या समोर आलेले आहेत. मी आवर्जून सांगेन, रामभाऊ आपली कबड्डी असोसिएशन जी जिल्ह्याची आहे, तुमच्या नेतृत्वात अतिशय चांगल्या पद्धतीने मार्गक्रमण करत आहे. आपल्या सामान्य कुटुंबातील कबड्डी प्लेअर जे आहेत ते चांगल्या हुद्द्यावर आपल्या देशाची सेवा करून राहिले, राज्याची सेवा करून राहिले, चांगल्या पद्धतीने त्यांचं आयुष्य घडलेलं आहे. भविष्यात सुद्धा तुमच्या सर्वांच्या तालमीत असंख्य खेळाडू घडतील अशी अपेक्षा व्यक्त करतो. आणि मी आवर्जून सांगतो, तिवळीवासियांना सांगतो की हा बळीराजा चषक हा सुरुवात झालेली आहे आपली. दरवर्षी आपल्या 2 तालुक्याच्या विविध भागात आपण ही स्पर्धा आयोजित करणार आहोत. कानाकोपऱ्यात आपल्या मतदारसंघात ही स्पर्धा आयोजित होणार आहे आणि याची सगळ्यांनी साक्षीदार होण्याची वेळ आजपासून सुरू झालेली आहे, हे आवर्जून सांगतो. पुन्हा एकदा आलेल्या सगळ्या पाहुण्यांचं, संदीप भाऊ, आपण सगळ्यांनी मानसन्मान केला, आपल्या सगळ्या टीमनी मानसन्मान केला. गजानन कबड्डी संघ आपला तिवळी येथील त्या मुलांनी मान सन्मान केला. आलेल्या सगळ्यांच्या वतीनं आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय उभय राजा.
धन्यवाद साहेब.
सुदर्शन वाशिम, आपला संघ अजूनही मैदानात उपस्थित झालेला नाही आहे. सुदर्शन क्रीडा मंडळ वाशिम.